काळी दौलत येथील नवजीवन इंग्लिश मिडीयम शाळेतून काढण्यात आली भव्य तिरंगा रॅली. भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवाअंतर्गत हर घर तिरंगा निमित्त महागाव तालुक्यातील काळी दौलत येथील नवजीवन इंग्लिश मिडीयम शाळेतून भव्य तिरंगा रॅलीचे आयोजन आज दिनांक चौदा ऑगस्ट रोजी सकाळी करण्यात आले. सकाळी ध्वजारोहण समारंभ झाल्यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी तिरंगी झेंडे हातात घेऊन देशभक्तीपर गीते गाऊन घोषणा देत विद्यार्थ्यांनी या रॅलीमध्ये सहभाग घेतला. वंदे मातरम, भारत माता की जय, स्वातंत्र्य दिन चिरायू होवो इत्यादी घोषणा देत संपूर्ण गावातील प्रमुख मार्गाने ही रॅली काढण्यात आली. या तिरंगी रॅलीमध्ये शाळेचे मुख्याध्यापक युवराज राठोड, अतुल राठोड यांच्यासह शिक्षक व सर्व विद्यार्थ्यांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. ही तिरंगा रॅली यशस्वी करण्यासाठी शाळेतील शिक्षक व कर्मचाऱ्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. उत्साहपूर्ण वातावरणामध्ये तिरंगा रॅली संपन्न झाली.
टेकडी पर जा.